karjamafi झालेल्या शेतकऱ्यांची यादी बँकांनी आता जाहीर करावी या मागणीसाठी shivsena रस्त्यावर उतरली आहे. जिल्हा बँकांसमोर आता शिवसेनेचे हे ढोल बजाओ आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे, तसा इशारा सुद्धा शिवसेनेने दिला होता. शिवसेनेच्या वतीने राज्यातील सर्व जिल्हा बँकांसमोर ढोल बजाओ आंदोलन करण्यात येत आहे. धुळे, सातारा, नगर, मनमाड या ठिकाणी आता हे आंदोलन सुरू आहे. karjamafi झालेल्या शेतकऱ्यांची यादी बँकांनी जाहीर करावी या मागणीसाठी shivsena अधिक आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यासाठी आता जिल्हा बँकांसमोर ढोल बजाओ आंदोलन सोमवारपासून सुरू करणार असल्याचा इशारा सुद्धा शिवसेनेने दिला होता आणि त्याचनुसार आता shivsena हे ढोल बजाओ आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर उतरलेली आहे. जिल्हा बँकांसमोर आता शिवसेनेकडून हे ढोल बजाओ आंदोलन सुरू करण्यात आलंय. राज्यातील सर्व जिल्हा बँकांसमोर शिवसेनेचं ढोल बजाओ आंदोलन सुरू आहे. धुळे, सातारा, नगर, मनमाड या ठिकाणी सुद्धा हे आंदोलन आता सुरू आहे. अधिक माहिती जाणून घेऊया आमचे kolhapur चे रिपोर्टर सतेज औंधकर यांच्याकडून. सतेज, आपण बघतोय की शिवसेनेच्या वतीने आता जिल्हा बँकांसमोर हे ढोल बजाओ आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीने kolhapur आत shivsena आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय?
नक्कीच रचना, आज सातारा असेल, kolhapur असेल, सांगली असेल, या पश्चिम महाराष्ट्रातील ज्या मूळ ज्या बँकांची अर्थवाहिनी म्हटली जाते अशा जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या समोर शिवसेनेच्या वतीनं ढोल बजाव आंदोलन करण्यात आलेलं आहे. यामध्ये kolhapur चा जर विचार केला तर kolhapur चे तिन्ही जिल्हा प्रमुख जे आहेत शिवसेनेचे, यांनी आता जोरदार घोषणाबाजी करत आणि मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कर्जमाफीचा निषेध करत या ठिकाणी आता आंदोलन केलेलं आहे. त्याच पद्धतीने सांगलीच्या जिल्हा बँकेसमोर हे आंदोलन झालेलं आहे आणि सातारमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. विशेष म्हणजे या सगळ्या मागण्यामध्ये त्यांची प्रामुख्याने अशी मागणी आहे की जे कर्जदार आहेत त्यांची यादी आपण डिस्प्ले करावी आणि या सगळ्यांचा किती जणांना karjamafi दिली, कोणकोणत्या निकषाखाली दिली, हे सगळे निकष या ठिकाणी जाहीर करावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. यासोबतच जे जिल्हा प्रमुख संजय पवार यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी ही जी karjamafi केलेली आहे ही कुठेतरी बोगस karjamafi आहे, याचा शेतकऱ्यांना फायदा नाही तर धनदांडग्या शेतकऱ्यांना फायदा असल्याचं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळे एकूणच आता shivsena विरुद्ध भाजप असं चित्र रंगताना पाहायला मिळते. आगामी काळात या संदर्भात जर ह्या डिस्प्ले केले नाही मागण्या तर मात्र मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील आता शिवसेनेच्या वतीने देण्यात आलेला आहे. एकूणच पश्चिम महाराष्ट्रात आता मोठ्या प्रमाणात जिल्हा बँकेच्या समोर आंदोलन सुरू झालेलं आहे आणि आगामी काळात shivsena या संदर्भात अधिक मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहे असं पाहायला मिळते. रचना.
निश्चितपणे आता पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा shivsena अधिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. सांगली, सातारा, kolhapur मध्ये सुद्धा जिल्हा बँकांसमोर शिवसेनेचं हे ढोल बजाव आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळते. Thanks Satej दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
karjamafi झालेल्या शेतकऱ्यांची यादी आता जिल्हा बँकांनी जाहीर करावी या मागणीसाठी shivsena रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळते. राज्यातील सर्व जिल्हा बँकांसमोर शिवसेनेच्या वतीने हे ढोल बजाव आंदोलन सुरू करण्यात आलंय. तसा इशारा सुद्धा शिवसेनेने काही दिवसांपूर्वीच दिला होता आणि त्यानुसार आजपासून म्हणजे सोमवारपासून हे शिवसेनेचं ढोल बजाव आंदोलन आता जिल्हा बँकांसमोर सुरू झाल्याचं पाहायला मिळते. फक्त धुळे, सातारा, नगर, मनमाड या ठिकाणीच हे आंदोलन सुरू नाहीये, तर पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा या आंदोलनाचे पडसाद उमटत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सांगली, सातारा, kolhapur या भागात सुद्धा आता शिवसेनेचे ढोल बजाव आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकहून आमचे रिपोर्टर उमेश अवनकर सुद्धा आता आपल्यासोबत आहेत. नाशिक मध्ये नेमकी काय उमेश परिस्थिती पाहायला मिळते?
रचना, सरकारने जी karjamafi केलेली आहे ती या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं शेतकऱ्यांना karjamafi नको तर संपूर्णपणे कर्जमुक्ती मिळाली पाहिजे अशी तर खरी ही शिवसेनेची भूमिका आहे. आणि वारंवार या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील अनेक भाषणातून आपला असा उल्लेख देखील केलेला आहे. मात्र अजून देखील भाजप सरकार या ठिकाणी जागा झाले नसल्यामुळे आज थेट शिवसेनेच्या नाशिक जिल्ह्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ढोल वाजवून सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या समोर ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. खरं तर हे जे ढोल आहेत, ढोल असतील ताशे, हे सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सेट गळ्यात घालून या ठिकाणी ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला जिल्ह्यातून देखील मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. आमदार, खासदार, त्याचप्रमाणे शिवसेनेचे जिल्ह्यातील पदाधिकारी या नगरसेवक या आंदोलनाला उपस्थित होते. आणि लवकरात लवकर जर या ठिकाणी सरकारला आज जे आंदोलन केलेलं आहे ढोल वाजवून हे देखील जर जाग आली नाही तर थेट मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर जाऊन नाशिकमधील शिवसैनिक किंवा नाशिक जिल्ह्यातील हे पदाधिकारी थेट मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर जाऊन हे ढोल आंदोलन करणार आहे. मात्र एकीकडे ढोल आंदोलन सुरू असताना रचना, काही शिवसैनिकांनी जे बॅनर होते ते रस्त्याला फेकून या ठिकाणी.
Thanks Umesh जिल्ह्या सविस्तर माहितीबद्दल. नाशिकमध्ये सुद्धा या शिवसेनेच्या ढोल बजाव आंदोलनाचे पडसाद उमटत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. उत्तर महाराष्ट्र असो, पश्चिम महाराष्ट्र असो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात राज्यातल्या सर्व जिल्हा बँकांसमोर शिवसेनेच्या वतीने हे ढोल बजाव आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.